Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक रात्रीच्या वेळी कंटेनर अडवून दरोडा टाकणाऱ्या टोळीला गुंडाविरोधी पथकाने घेतले ताब्यात. दिनांक 7 सप्टेंबर रोजी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा यांनी त्यांच्या भारत बेंज कंपनीच्या कंटेनर क्रमांक MH 05 MR 0948मध्ये महिंद्रा कंपनीचा माल सातपूर येथून अहिल्यानगर येथे घेऊन जात असताना दारणा नदी पुलावर शहरी नाशिक रोड येथे आरोपितांनी कंटेनर अडवून फिर्यादी यांचे डाव्या हाताच्या मनगटावर व गळ्यावर धारदार हत्याराने दुखापत करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्या खिशातून रोख रक्कम 50,000 व ऑनलाईन स्कॅनरवर 1,000 असे 59,000 रुपये बळजबरीने काढून घेऊन साथीदारांच्या सह पळून गेले. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, गुन्हे शाखा उपायुक्त किरणकुमार चव्हाण, गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांचे मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने कार्यवाही केली. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी करंजकर नगर दशक जेल रोड नाशिक या भागात रात्री फिरताना दिसले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने सापळा रचून आरोपींचा शोध घेत असताना आज दुपारी करंजकर भागात बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी पत्र्यांच्या शेडमध्ये काही संशयित असल्याबाबतची माहिती मिळाली. त्यानुसार सदर बिल्डिंगला चारही बाजूने घेराव घालून सिताफीने पत्र्याच्या शेडमधून आरोपी नामे प्रेम वसंत घाटे राहणार अमृत उदय यांनी गार्डन गणराज क्लास समोर राजेश्वरी मंगल कार्यालय जवळ जेल रोड नाशिक, धीरज वसंत घाटे राहणार वरील प्रमाणे व एक विधी संघर्षित बालक असे तिघांना ताब्यात घेऊन त्यांची सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
9/2025 रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे 4 वाजता दारणा नदीच्या पुलावर 4 ते 5 इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम 5,000 व फोनपेद्वारे 1,000 असे 6,000 रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 434/2025, BNS कलम 311, 115(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिक रोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी तेव्हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपितांचा शोध घेत होतं. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य DCP crime sir Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य ACP crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपींचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यातील त्यांचे नावे प्रेम वसंत धाटे, वय 24 वर्ष, राहणार जेल रोड नाशिक. 2 नंबर धीरज वसंत धाटे, वय 22 वर्ष, राहणार जेल रोड नाशिक. तिसरा बालविधी संघर्ष बालक असे तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.